नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. खरं सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यांनी जी नोटीस काल आपण पाहिली असेल सर्वांनी, इतिहासामध्ये प्रथमच असं घडलं मित्रांनो. हे काय आहे हे सर्व तुम्हाला सविस्तर मी माहिती देणारच आहे. तत्पूर्वी आपण चॅनल जर नवीन पाहत असाल, आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल हा अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून ऑल केलात तर तुम्हाला नोटिफिकेशन आपल्याला तुरंत मिळेल. आणि व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला लवकर व्हिडिओ भेटत नाही आहे, आपल्याला बऱ्याच सुरक्षेची तक्रार असते, त्यामुळे सबस्क्राईब केल्यानंतर लगेच आपल्याला यूट्यूबमध्ये नोटिफिकेशन येईल आणि आपण व्हिडिओ पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आपला विषय आहे मित्रांनो, जो सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा म्हणजे इतिहासामध्ये प्रथमच असं का म्हटलेलं आहे बरं? कारण आत्तापर्यंत सुट्ट्या म्हटलं की लगेच सुरक्षा रक्षक मंडळ बंद, आणखीन काय या शासनाच्या <clears throat> आदेश असेल की सुरक्षा रक्षक मंडळ बंद, शनिवार रविवार पहिला शनिवार तिसरा शनिवार सोडला तर इतर शनिवारी सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळ बंद. मग हे रविवारी कसं काय चालू? इतिहासामध्ये प्रथमच जितक्या वर्ष मी काम करतोय त्या वर्षी आणि त्याच्या थोडंसं आधीसुद्धा आम्ही विचारपूस केली की बाबा असं कधी काही घडलं होतं का, तर नाही, असं कधी घडलं नाही. तर हे सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा आणि त्याच्या ज्या काही शाखा आहेत त्या शाखासुद्धा, जे वाशी असो, तारापूर असो, कल्याण असो, या शाखासुद्धा रविवारी चालू राहणार आहेत. त्या कशा करता? ज्या आपल्या सुरक्षा रक्षकाला किट उपलब्ध झालेलं आहे, जे सुरक्षा रक्षक किट घेण्याकरता येणार आहेत त्यांच्याकरता. आता पहिला टप्पा जो आहे मित्रांनो, पहिल्या टप्प्यामधल्या सुरक्षा रक्षकांचा किट आणि त्यांचा गणवेशाचं मोजमाप <clears throat> ह्या दोन गोष्टी घेतल्या जात आहेत. आता सुरुवात आहे या पहिल्या टप्प्यामधला हा आठवडा झाला, हा पहिला टप्पा होतो मित्रांनो. यामध्ये बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक येत आहेत. किट आणि युनिफॉर्मचा फॉर्म जो आहे ते युनिफॉर्मचा आपला जो मोजमाप घेतलेला आहे तो फॉर्म जमा करतायत आणि किट उपलब्ध करून आपले सुरक्षा रक्षक येत आहेत. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामधल्या जवळजवळ सुरक्षा रक्षकांनी आता घेतलेलं आहेत आणि लवकरच, म्हणून तर आपला चाललं आहे की हे पहिल्या टप्प्यामधल्या सुरक्षा रक्षकांना लवकरात लवकर मिळालं पाहिजे. आणि काही सुरक्षा रक्षकांनी तक्रारी केल्या. तक्रारी कोणाकडे केल्या? सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांच्याकडे तक्रारी केल्या, आपले संघटना प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्याकडे तक्रारी केल्या. की काय तक्रारी केल्या की लेडीज म्हणजे आपल्या महिला सुरक्षा रक्षकांनी सुद्धा तक्रार केल्या की साहेब आमची रविवारी सुट्टी असते हो आणि आमची जनरलशिप असते, मग आम्ही यायचं कधी आणि ते किट कधी घ्यायचं आणि ते फॉर्म कधी द्यायचा, मोजमापाचं कधी करायचं, आणि मग आम्ही सर्वांच्या शेवटी सगळ्या काही गोष्टी होतील आणि सगळ्या शेवटी आम्हाला मिळेल की नाही मिळेल याचीसुद्धा खातरजमा कोणी देत नाही आहे, तर आम्हाला हे आमच्या ह्या वेळेमध्ये आम्हाला मिळावं ही अपेक्षा केली. मग आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी सर्व हकीकत सर्व सुरक्षा रक्षकांची, महिला सुरक्षा रक्षकांनी ऐकून घेतल्यानंतर त्यांनी अध्यक्षांच्या समोर आणि आपले सेक्रेटरी साहेब आणि मॅडम यांच्यासमोर ह्या सर्व काही गोष्टी समोर ठेवल्या की रविवारीसुद्धा चालू ठेवा, जेणेकरून पहिल्या टप्प्यामधले सुरक्षा रक्षकसुद्धा लवकरात लवकर होतील आणि ज्यावेळेस दुसरा टप्पा चालू होईल त्यावेळेससुद्धा रविवारी आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी, महिला सुरक्षा रक्षकांसाठी चालू ठेवा, जेणेकरून पहिल्या टप्प्यामधले सुद्धा संपतील आणि ज्यावेळेस तुम्ही दुसरा टप्पा चालू करणार आहे, लवकरच आता दुसरा टप्पासुद्धा चालू करतील, तेही लवकर संपवा. कारण मित्रांनो याचं काय आहे, कारण याचं असं आहे की मित्रांनो आता लवकरच आपल्याला कपडा जो आहे तो आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आणि आर्टिकल या गोष्टी येणार आहेत. आपल्याला ठेवण्यासाठी जागा नाही आहे, उपलब्ध जागा आपल्याला भाड्यानं जर जागा म्हटलं तर तिथे कुठे जागा मिळाली नाही. मग आता हे किट लवकरात लवकर संपलं, तिथे जागा खाली झाल्यानंतर मग कपडा येईल आणि कपडा आल्यानंतर जे आपल्या सुरक्षा रक्षकाने मोजमाप घेतलेलं आहे ते टेलर येतील आणि त्या जितका कपडा त्याला हवा आहे, जितका शिवायचा आहे तितका तो कपडा घेऊन जाईल आणि लवकरात लवकर आपला जो खाकी गणवेश आहे तो गणवेश उपलब्ध होईल. मित्रांनो हे खाकी गणवेश उपलब्ध होण्याकरता खूप काही फास्ट काम चालू आहे आणि याच्यामध्ये प्रामुख्याने अध्यक्ष साहेबांनी सांगितलेत की 2 गणवेश सर्वांना मिळणार आहेत, 2 गणवेश सर्वांना मिळणार आहेत असं सांगितल्यानंतर मग लक्ष्मणराव भोसले साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की साहेब ज्याचं ड्यू झालेला आहे आणि पहिल्यापासून आपण ज्याला 730 दिवस भरतात त्याला तुम्ही 4 कपडे देतात, मग त्याचे 730 दिवस तुम्ही मायनस करणार का? तर मग सेक्रेटरी साहेब म्हणाले की नाही, आम्ही 730 दिवस त्याचे मायनस नाही करणार, आम्ही 360 दिवस असं त्याचं हे करायचं, 365 दिवसाचं त्याचं मायनस होणार आणि ते ते तसेच राहतील आणि त्याच्या पुढे मग त्याचं काउंटिंग सुरू होईल. तिथून पुढे ज्याचे दिवस भरले की नंतर त्याला परत गणवेश मिळेल आणि ज्याचं शून्यच आहे, ज्याचं काहीच नाही आहे, त्याचं शून्यापासून सुरुवात होईल, <clears throat> शून्यापासून सुरुवात होईल त्याची. आणि मग काय 100 दिवस भरले असतील, काही लोकांनी 60 दिवस भरले असतील, ज्याच्या जेव्हापासून सुरुवात झाले, दिवस सुरू आहेत तिथूनपासून त्याचं काउंटिंग सुरू होईल. म्हणजे खाकी गणवेश जो आहे तो सर्व सुरक्षा रक्षकांना उपलब्ध होणार आहे. नवीन सुरक्षा रक्षक असेल त्यालासुद्धा आणि जुना सुरक्षा रक्षक असेल त्यालासुद्धा, प्रत्येकाला 2-2 युनिफॉर्म हे भेटणार आहेत मित्रांनो. आणि ते लवकरात लवकर येत्या 2 महिन्यामध्ये ते सर्वत्र म्हणजे आपल्या मुंबईमधले जर विचार घेतला मित्रांनो तर मुंबईमध्ये 22 ते 24 हजार सुरक्षा रक्षक आपले कार्यरत आहेत. त्या सर्व सुरक्षा रक्षकांना उपलब्ध होईल असं आपल्या अध्यक्ष साहेबांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. आणि त्यांनी त्या टेलरला सुद्धा असं सांगितलं की तू जर हे 2 महिन्यात जर शिवून नाही दिलं तर तो पैसेच देणार नाही, तुझं बिलच आम्ही पे करणार नाही, त्यामुळे तुला करायचंच आहे कुठल्याही परिस्थितीत एवढ्या फास्ट ते कसं करायचं काय करायचं ते तुझं तू बघ, आम्हाला उपलब्ध करून हवं आहे. त्यामुळे लवकरात लवकर गणवेश कसा उपलब्ध होईल याकरता मित्रांनो हे किट वाटप जे आहे ते फास्ट क्रिया चालू आहे. मित्रांनो, पहिला दिवस जो किट वाटपाचा होता, पहिला दिवस किट वाटपाचा होता, त्या दिवशी आपले सुरक्षा रक्षक सगळेजण थांबले होते. पहाटे पहाटे आपले सुरक्षा रक्षक येऊन थांबले होते तिथे. आणि मग आल्यानंतर तिथे सुरक्षा रक्षक मंडळाचे जे काही अधिकारी होते त्यांनी ते सुरू केलं की 730 दिवस भरले नाहीत, मग तो पहिल्या टप्प्यात तुमचं नाही आहे, ते तुमचं दिवस भरले नाहीत, आणि सुरक्षा रक्षक गोंधळून गेले सर्व काय. <clears throat> तो गोंधळ झाल्यानंतर तत्काल त्या ठिकाणी मी पोचलो, मीही सगळं काय सुरक्षा रक्षकाकडून माहिती घेतली. पाठोपाठ लक्ष्मणराव भोसले साहेब आले, त्यांनीसुद्धा सर्व काय माहिती घेतली. पाठोपाठ आपले संजय दादा पाटील ते सुद्धा आले, त्यांनीसुद्धा माहिती घेतली. आणि आम्ही माहिती घेतल्यानंतर मग अध्यक्ष साहेब किंवा सेक्रेटरी साहेब त्या वेळेमध्ये उपलब्ध नव्हते. फोनवरती सगळ्या काय गोष्टी उपलब्ध करून घेतल्या की कशा पद्धतीने काय आहे आणि आत्ता सुरक्षा रक्षक आला त्याचे फॉर्म जमा करून घ्या, त्याला परत नका पाठवू. या सगळ्या गोष्टी व्हायला मित्रांनो वेळ लागला. आणि दुपारनंतर मग जसं आदेश दिला होता तसं त्या पद्धतीनं ते सर्व काय जे सुरक्षा रक्षक आले होते बिचाऱ्यांचे फॉर्म सबमिट करून घ्या, कारण त्याचं किट अवेलेबल त्याला आहेच, तर फॉर्म कशाला त्याला परत पाठवत आहे, तर फॉर्मही त्याचा सबमिट करून घ्या. मग तसं फॉर्मही सबमिट करून घेतल्या. आणि विशेष करून गांधी मॅडमनं सांगितलं, गांधी मॅडम स्वतः तिथे जाऊन बसल्या फास्ट काम करण्याकरता, कारण तिथे आपल्याला अधिकारी वर्ग जो आहे तिथे कमी आहे, स्टाफ इकडचा PF ऑफिसचा असू दे किंवा आणखीन कुठला आपला स्टाफ असू दे, ते तिथे स्टाफ बसवले, दोन दोन काउंटर केले आणि फास्ट कशी प्रतिक्रिया, फास्ट कशी ह्या सगळ्या काही गोष्टी होतील आणि सुरक्षा रक्षकाला लवकरात लवकर कसं उपलब्ध होईल याचीसुद्धा काळजी घेतली. मित्रांनो, या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचा प्रश्न असे विचारण्यात आले की साहेब संघटना प्रतिनिधी कुठं आहेत? <clears throat> मलाही प्रश्न पडला, संघटना प्रतिनिधी कुठं आहेत? लक्ष्मणराव भोसले साहेब आणि संजय दादा सोडलं तर त्या ठिकाणी कोणीच उपलब्ध दिसलं नाही किंवा कोणीच सुरक्षा रक्षकांना विचारायला आलं नाही. अशा सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया आल्या आणि सुरक्षा रक्षक म्हणाले की साहेब हे आम्हाला लवकरात लवकर मिळालं पाहिजे, आम्ही सकाळपासून आलोय, आम्ही असवले. हा मित्रांनो, सर्व काही गोष्टी मान्य आहेत, परंतु आपण म्हणतोय की मला लवकरात लवकर मिळालं पाहिजे, पण तिथं सिस्टीम जे आहे ते सिस्टीम तशा पद्धतीने चालली पाहिजे, तिथं अधिकारी वर्ग उपलब्ध पाहिजे. तर आधीच आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये अधिकारी वर्ग म्हणजे जे रिटायरमेंट झालेत त्याच्यानंतर कोणी भरलेच नाहीत. आता ह्या मंत्री महोदयांनी ते सगळं आदेश वगैरे काढून जवळजवळ ते प्रक्रिया पूर्ण झालेले आहे आणि अपेक्षा आहे की लवकरच अधिकारी वर्ग सगळ्या जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षकांना मिळतील. लवकरच हे सुद्धा घोषणा येणारे कामगार मंत्री महोदय जे आत्ता असतील ते सुद्धा घोषणा करतील आणि लवकरात लवकर अलॉटमेंट होऊन त्या त्या जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा रुजू होतील. ते झाल्यानंतर काय प्रश्नच नाही मित्रांनो, पण सध्याची जी परिस्थिती आहे आणि मग सुरक्षा रक्षकांना सगळ्या गोष्टी आम्ही सामोरं जाऊन सांगितलं की अधिकारी वर्ग असा आहे बाबा, सर्वांना मिळेल. आणि आपल्या सुरक्षा रक्षकांना ऐकलं सुद्धा. इनामदार साहेब स्वतः तिथं ट्रेनिंग सोडून त्यांना उभं राहावं लागलं तिथं लाईनमध्ये. अरे लाईनमध्ये थांबा, घाई गडबड करू नका, हा तुझा काय प्रॉब्लेम आहे, तुझा काय प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, होऊन जाईल सर्व. या गोष्टी सुरक्षा रक्षकांना अपेक्षित आहेत मित्रांनो.
कारण सुरक्षा रक्षकांना समजून घेणं आणि सुरक्षा रक्षकाला समजून सांगणं या गोष्टी फार जरुरीच्या आहेत मित्रांनो. आणि म्हणून तिथं तर कोणीतरी अधिकारी असणं जरुरीचं आहे. अधिकारी चिडचिडपणा होतो, सगळेजण येऊन त्यांना विचारतात असं होतं. इनामदार साहेबांनी शांतपणे सर्वांना समजावून सांगितलं, लाईनमध्ये उभा केलं सर्वांना, लाईनशीर पद्धतशीर सर्वांना सगळं काही गोष्टी होत चालल्या आणि आत्तापर्यंत तशीच चालू आहे. आजही शनिवारचा दिवस आहे तर अशाच पद्धतीने चालू आहे आणि उद्याचा रविवार दिवस आहे, त्यामुळे रविवारमध्ये मित्रांनो सगळीकडे चालू होणार आहे, सगळीकडे चालू आहे. त्याचा लाभ आपल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांनी घ्या. आणि आता म्हणू नका की बाबा मेगा ब्लॉक आहे किंवा असं काय आहे. आपलं जे काय म्हणणं आहे ते तुमचं म्हणणं, ह्या सगळ्या सुरक्षा रक्षकांचं म्हणणं आपण सर्वांच्या समोर ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि तसं अध्यक्ष साहेबांनी, आपल्या सेक्रेटरी साहेबांनी मान्य केले की नाही, मग आता आपल्या सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांनी जाऊन लवकरात लवकर कसं किट आपल्याला उपलब्ध करून घेता येईल आणि ते लवकरात लवकर कसं संपेल याची काळजी सुरक्षा रक्षकांनी घ्या. का? कारण आपल्याला खाकी गणवेशसुद्धा लवकरात लवकर मिळाला पाहिजे, याकरता हा सर्व काय लवकरात लवकर घ्यायचा आहे. इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा कमेंट्स बॉक्स किंवा पर्सनली मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा की त्या ठिकाणी किट वाटप चालू झालेलं आहे की नाही, मोजमापाचं कशा पद्धतीनं आहे, चालू झाले किंवा नाही आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा मला तसं कळवा, म्हणजे त्या त्या सुरक्षा रक्षक मंडळाला मित्रांनो आपल्याला सांगता येईल आणि लवकरात लवकर त्यांनासुद्धा या सगळ्या काय सुविधांचा लाभ घेता येईल. काही सुरक्षा रक्षक म्हणाले की आम्हाला ॲप्समध्ये तशा पद्धतीचं नाही आहे, तेही आपण चालू करण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना आता संजय दादा म्हणाले की आम्ही लोखंडे मॅडमकडे जाणार आहे, कारण लोखंडे मॅडम ह्या सगळे जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक मंडळ त्यांच्या अखत्यारीखाली आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे ही सगळ्या काय मागणी जी आहे ते जाणारच आहे, त्यांच्याकडे ते बोलणी करणार आहेत, मीटिंग्स वगैरे होणारच आहेत येत्या काळामध्ये, ते सुद्धा होईल. तर मित्रांनो या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्या, चांगलं लवकरात लवकर घडू दे, चांगलं लवकरात लवकर होऊ दे ही अपेक्षा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चॅनल आपला सबस्क्राईब करा. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.